मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. फडणवीस मराठा नेत्यांना संपवत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. मराठा समाजाच्या नेत्यांना सावध राहण्याचा सल्ला देत जरांगे यांनी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. या संदर्भात फडणवीस यांच्याकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. पाहुयात जरांगे काय म्हणाले.
मी अहिल्यानगरीतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना, मराठ्याच्या विशेष नेत्याला, सगळ्या पक्षातल्या. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. त्यांनी ना आता हे पटणार नाही नेत्याला, पण अंधारातून शंभर टक्के पटणार. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतं. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू ओळी तुला एक एक म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस. बघा ही दशा आहे मराठ्यांची. हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच छाताड काढी देत. पण आतून यांना सगळ्याला माहिती ह्यो माणूस गिअर मध्ये आणून संपवायला लागला. मला भाजपचे फोन करते आता, ते म्हणजे हा बघ आमचे कुणाचे पाच लाखाचे कुणाचे वीस लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतं, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मग आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर आता लय मोठे येत मग ते नाव नको सांगायचं त्यांच्या आधीच पैसे
नाही, आकडा आकडा आकडा.
तरी आमदार खासदार मिळून सगळे मला तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगायचे आम्हाला ओरडी दिलाय, कामच करताय ना म्हणे, नाव सांगितलं का पचका होईन पुन्हा, कामच करताय. आणि खरं आहे हो, ते दुःख आहे.